अरे भाऊ, तुझी बॅग चोरी, तुला काय वाटत नाही का?
वाईट का वाटत, नशिबाचा खेळ आहे सगळा.
बॅगेत काय?
बॅगेत आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, पुढच्या कप्प्यात एक पाचशे रुपये आहेत, त्याच्या पुढच्या कप्प्यामध्ये आईचा फोटो आहे, तेवढा फक्त द्या दादा प्लीज.
आईचं नाव सांगून तू लय इमोशन केला भाऊ.
हे घे बॅग आणि फोटो काढून बॅग परत दे. काय रे, तुझी एवढी बॅग चोरली, तुला काय वाटलं नाही?
दादा वाईट तर वाटलं, तुमच्या गाडी जर चावी नेलं तुम्हाला वाईट वाटणार आहे का नाही वाटणार?
हा, पण आमच्या गाडीची चावी कोण नेईल? कुणामध्ये एवढी हिंमत?
माझ्यामध्ये आहे की. चला चावी द्या गाडीची.
हो दादा, दादा सॉरी दादा, दादा मस्करी मस्करी करतो दादा.
ए चावी दे, चल गाडीची, चल.
हो दादा सॉरी ना दादा, मस्करी करत होतो ना दादा. अहो हप्ते पण नाही गाडीचे अजून फिटले दादा.
ए सरक रे, ए सरक
अहो दादा सॉरी ना दादा. दादा नको, हप्ते नाही फिटले अजून माझ्या गाडीचे दादा.
चल बाजूला.
ए आक्या सांग की राव तू. दादा स्वारगेटला जाणार का?
जाणार ना.
किती घेणार?
चारशे रुपये होतील.
अं, काही कमी?
नाही होत.
ठीक आहे.
आता आपलं लग्न होणार आहे, तुम्ही मला काहीही प्रश्न विचारू शकता.
तुम्हाला रागता येणार नाही ना?
नाही नाही, विचारा.
तुम्हाला याच्या आधी किती बॉयफ्रेंड होते? म्हणजे एक तुम्ही मित्र म्हणून सांगू शकता.
एक मिनिट हा, आलेच. हे पहा, मी जेव्हा जेव्हा बॉयफ्रेंड बनवेल ना तेव्हा तेव्हा मी यामध्ये एक एक तांदळाचा दाणा टाकायचे.
अच्छा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा बॉयफ्रेंड. म्हणजे आजकालच्या जमान्यात सहा बॉयफ्रेंड म्हणजे ठीक आहे, चालतं, एवढं काय नाही. पण हे पाचशेची नोट काय?
आत्ताच दोन किलो तांदूळ विकून आले ना.
काय रे चिंट्या, आयटम असेल ना तुझ्या वर्गामध्ये?
काय? नाही नाही, एक पण नाही. नाही ना दादा.
मग वर्गात कोणी आवडत असेल तुला?
हा, आवडते ना मॅडम.
कोण?
ओ दादा, हा ऍड्रेस सांगा ना फक्त एवढा जरा.
अरे हा भाई, हा ऍड्रेस नाही.
तुला विचारलं का मी? हा तुला विचारलं? ओ दादा ऍड्रेस सांगा ना. ओ ओ ऍड्रेस तर सांगा. ओ दादा.
अहो चपात्या किती खाणार तुम्ही?
हा बोल ना. चार खाईल बघ.
आता मी केलेल्या चार चपात्या खाता का तुम्ही?
पण आहे. मग एक काम कर, तीन कर.
बघा तुम्ही पाच वाजता चहा बिस्किट खाल्ले, जर नाही खाल्लं तर बघा.
ठीक आहे, काम कर, दोनच कर.
ठीक आहे, दोन करते, पण नाही जर खाल्लं तर घशात कोंबेल मी तुमच्या.
हा एक कर मग.
आता एका चपातीसाठी पीठ मळत बसू का? राहू द्या आता.
दादा किती झाले?
दोनशे रुपये झाले.
अहो इथून इतक्या दोनशे रुपये, जरा कमी करा काहीतरी.
नाही नाही कमी नाही, दोनशे रुपये.
थांबा.
हो दादा.
नाही
दादा खायचंय?
नाही.
या लवकर, पुढे जायचंय मला.
अहो थांबा बघतोच.
दादा जरा खायचंय.
हे का दोनशे, पाणीपुरीला होतील वीस रुपये.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
उद्या माझे आई वडील येणार आहेत,
हम्म
थोडं मला घाबरून राहा.
हम्म
ऍक्टिंग
मला नाही जमत ऍक्टिंग बॅक्टिंग. बाकी पेमेंट?
काम झाल्यावर.
ठीक आहे, होईल का?
अच्छा तू माझा शॅम्पू घेतलाय का वापरायला? म्हणजे इकडचं उचलून कुठे ठेवलंयस का असं विचारायचं तुम्हाला.
हे कुमऱ्या, चल लवकर खाली, लय भारी वातावरण झाले, मस्त प्यायला उसात.
अरे विसल्या, हा बसून चालला काय त्याला मस्त. अरे थोडस घरचं काम आहे मला, तुम्ही जाऊन या. ते काम महत्वाचं आहे ना माझं, काम झालं पाहिजे. हा
वाटलं होता येणार नाही, बायकोचा बैल झालाय नुसता.
अहो तुम्ही किती खाणार?
हा बोल ना. काय?
अहो चपात्या.
अच्छा अच्छा चपात्या का? अं, दोन.
ठीक आहे.
बरं भाजी कोण बनवते?
आई बनवताय.
हा मग पाच कर.